आज आपण चटपटीत अशी आमचुर पावडर बनवणार आहोत. ही आमचुर पावडर कशासाठी वापरतात, तर जे पदार्थ आपण चाटमध्ये बनवतो त्या सगळ्या चाट पदार्थामध्ये आमचुर पावडर वापरल्या जाते. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ही आमचुर पावडर वर्षभर टिकते. किती आमचुर पावडर बनवायची त्या हिशोबाने कैरी घ्यायची आहे. कैरी ताजी आणि कडक हवी. सुरुवातीला कैरी स्वच्छ धुवून पुसून चिकाचा भाग थोडासा खोलगट कट करून घ्या. त्यानंतर साल काढायची आहे. साल काढल्यानंतर चिप्सच्या खिसणीने पातळ अशी किसून घ्यायची आहे. जितके पातळ काप कराल तितकेच पटकन उन्हामध्ये सुकल्या जातात आणि आमचूर पावडरसुद्धा व्यवस्थित होते. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचे. या पाण्यामध्ये हे सगळे काप टाकून ठेवायचे, म्हणजे काळसरपणा येणार नाही. सगळ्या कैऱ्या व्यवस्थित किसल्यानंतर पाण्यामध्ये ठेवून हाताने थोड्याशा चोळून घ्यायच्या. दुसऱ्या भांड्यामध्ये हे कैरीचे काप काढून घ्या आणि परत स्वच्छ पाणी टाकून 2-3 वेळा धुवून घ्या. हे कैरीचे काप जितके जास्त तुम्ही पाण्यामध्ये धुवाल तितकीच आमचूर पावडर छान होते. हाताने व्यवस्थित चोळून घ्या, त्यामुळे त्याच्यावरती जो काळसर रंग असतो तो निघून जातो. आता आपण हे जे कैरीचे काप आहेत ते एका चाळणीमध्ये ओतून घेऊयात आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचंय. पूर्ण पाणी निथळल्याशिवाय सुकायला टाकू नका. कॉटनचा कपडा घ्या, कॉटनच्या कपड्यावरती हे काप सुट्टे सुट्टे करून कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्या. सुकल्यानंतर मस्त दिसतात, अगदीच कुरकुरीत झालेत. एका ताटलीमध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे टाकून बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. ही पावडर सुजीच्या चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या, म्हणजे मग बारीक अशी पावडर तयार होते. वरती जो मोठा भाग शिल्लक राहिलेला आहे तो भाग परत एकदा बारीक करून घ्या. या पद्धतीने आपली आमचूर पावडर तयार आहे. ही आमचूर पावडर वर्षभर टिकते, त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणात केली तरीही चालेल. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही चटपटीत पदार्थ बनवाल तेव्हा ही आमचूर पावडर उपयोगात आणू शकता. रंगसुद्धा अगदी सुरेख असा आलेला आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.